कृष्ण हरे हरे.
गिरजाने आवाज दिला, हो ऐकलं का? नाथबाबाने सांगितलं काय झालं?
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
सांगितलं बाहेर या बरं पहिलं. नाथबाबा पूजा करू लागले
विनायकं गुरुर्नौमि साखरे नाम विश्रुतं.
ज्याची आपण पूजा करत होते तोच बाहेर आला.
येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति.
बाहेर आले, बाहेर आल्यानंतर पाहिलं नाथबाबाने.
साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं.
नाथबाबाने विचारलं काय तुझं नाव? सगळा परिचय सांगितला.
विनायकं गुरुर्वंदे भवबंधविमुक्तये.
मला तुमच्याशी काहीतरी काम आहे. आम्ही लय लांबून आलो. नाथबाबाने विचारलं तुला मायबाप नाही का?
ज्ञानप्रतापविलसत्वचनमृतञ्च अद्वैतभावपटुता हितबुद्धिरहस्य.
पोराने सांगितलं नाथबाबा मला आई नाही, बाप नाही, भाऊ नाही, बहीण नाही, आणि मला घर बी नाही राहत.
ज्ञानेश्वरस्तु भगवान अवतीर्ण एव श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तुभ्यं.
नाथबाबाने सांगितलं मग तू आमच्या घरी राहतो?
ते ज्ञानपैगा बरवे जरी आथी मनी आणावे तरी संता या भजावे सर्वश्रेष्ठ.
म्हणे हो. काही पैसे घेशील का? गिरजाने सांगितलं पैसे नाही, पण आपण दोन टाइम जेवण भेटलं ना आपलं भरपूर आहे. नाथबाबांनी गिरजाकडे पाहिलं, गिरजा म्हणजे नाथबाबाची बायको.
काय सांगायले देव की अर्जुना, तुला जर ते ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल तर संताच्या सेवेनं ते प्राप्त होतं.
सांगितलं खाऊ घालशील का दोन टाइम? तिनं सांगितलं ह्यो दोन टायमाचं जर एका टायमाला जर खायला पाहिजे याला काय खाऊ घालू?
संताची सेवा केली पाहिजे.
काही माणसं कुरकुरी खात असतो, काही माणसाला आठ पोळ्याचा मुर्दा पाहिल्याशिवाय जमतच नाही.
तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिन तत्वदर्शिनः. की ते ज्ञान संताशिवाय प्राप्त होत नाही.
सांगितलं नाथबाबाने सांगितलं कधी कधी माझ्या बायकोला जर कंटाळा आला, स्वयंपाकाला आणि जर तुला खायला दिलं नाही तर मग तू भांडशील का?
त्याच्यासाठी संताची संगत करून संताची सेवा केली पाहिजे, संताच्या संगतीत राहिलं पाहिजे.
त्याने सांगितलं नाथ बाबा तुमच्या बायकोला जर कंटाळा आला का तर मी पैठणमध्ये दोन चार घरी.
ते कोणतं ज्ञान? व्यवहारातले खूप ज्ञान आहेत, पण ते महाराजांनी सांगितलं की ते म्हणजे विशेष करून सांगितलं की ते ज्ञान म्हणजे काय, तर सर्वाभूती पाहे एक वासुदेव कुसोनिया ठाव अहंते. सर्वत्र परमात्मा आहे आणि तो एक आहे आणि तो मी वाचून दुसरा नाही, तो मीच आहे. हे असा निश्चय आपल्याला संत सांगतात. कारण आपल्याला जे आपण इतराच्या संगतीत, आईवडिलाच्या संगतीत शिकलो, माणूस म्हणून शिकलो, आई म्हणती माझा मुलगा आहे म्हणून आपण मुलगा म्हणून म्हणून घेतलं आणि असं आपण व्यवहारात शिकलेलो आहे, ते पक्क झालेलं आहे. पण संताच्या संगतीत आल्यावर संत मात्र आपल्याला जरा वेगळं शिकवतात की हे सगळं शिकलेलं ते सगळं खोटं आहे आणि तू देव आहेस असं सांग, तू देव आहेस असं सांगते तर ते पटून देते तर आपल्याला बी अनुभव घेऊन पाय म्हणते की तू देव आहेस. आणि संताच्या संगतीत आल्यावर खरोखरच अनुभव आला ना की आधी मी देव, आपल्याला देव म्हणजे की देव म्हणजे दुसरीकडे असतो, आपण कुठे देव असं वाटत होतं. पण आता संताच्या संगतीत आल्यावर हे सगळेच आपली मंडळी संताच्या संगतीत परिपक्व झालेली, म्हणून एका चढ एक सांगणारे पद्धतशीर सगळे सांगणार, म्हणून सगळ्याला माहिती की आपण देव आहे, देव एक आहे आणि तो माझ्याहून वेगळा नाही. हे पक्क झालं, आपण शिकलो.
पण शिकलो तसा अनुभवही आला पाहिजे, तो अंगी उतरला पाहिजे. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमान कळो येतो. मग याच्यात काही नुसतं शिकणं बी वेगळं आहे, नुसतं बोलणं आणि अंगात उतरणं हे वेगळं आहे. पण संताची जर खरोखर इमानदारीनं सेवा केली तर अंगात बी उतारल्याशिवाय राहत नाही. महाराज तेच सांगते की ते ज्ञानपैगा बर्वे जरी आथी मनी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेशी. मी बराच वेळ विचार केला, पण अजून काही विचारलं नाही कोणाला की सर्वस्वेशी ह्या शब्दात नेमकं काय, की संताया भजावे सर्वस्वेशी. सर्वस्वेशी म्हणजे कसं बा? पर सर्वस्वेशी म्हणजे आपण व्यवहारात पाहतो की म्हणजे तन मन धन गुरुला अर्पण, म्हणजे याच्यासाठी म्हणजे तन मन धन गुरुला अर्पण किंवा काया वाचा मने झाला विष्णुदास, अशा प्रकारचं अशीच ना सेवा. पण अशी म्हणलं तरी पुन्हा असं वाटतंय की मग असं जर म्हणलं तर असं आपण जर पाहिलं तर मग तसं दिसत बी नाही, तसं दिसत नाही. कारण महाराज सांगतात की ज्याला असा अनुभव आला की सर्वाभूती पाहे एक वासुदेव पुसोनिया ठाव अहंतेचा, ज्यांनी अहंकार टाकून द्याला. पहिला तर देहाहंकार आहे, तो देहाहंकार टाकला की बाकीचे अहंकार सगळेच जात असते. पण ज्या अर्थी बाकीचे काही अहंकार दिसतेत म्हणल्यावर मग देहाहंकार गेलाच नाही. कारण देहाहंकार हा पहिला अहंकार आहे, हाच खरा अहंकार आहे. देहबुद्धी हीच नाशाला कारण आहे आणि देहबुद्धी हाच अहंकार आहे. हे बुड आहे, हे मूळ आहे, हे बुडातलं गाडगं आहे. मग हे बुडातलं गाडगं जर फुटलं तर सगळी उतरण पडतच असते, पण बुडातलं गाडगं राहिलं की मग काही ना काहीतरी गाडगे राहतेच तरी. तसे ही बुडातली उतरण, बुडातलं गाडगं म्हणजे देह अहंकार हा फुटला पाहिजे. मग आपल्याला तसं वाटत नाही. मग आता संताची सेवा करावा सर्वस्वेशी. सर्वस्वेशी म्हणजे कशी, संत कसे वागते तसं आपण बी पाहून वागावं. याला काय शिकायचं थोडंच काय दुसरं. ते कसे वागते त्याच्या पायावर पाय देऊन आपण बी राहावा. आपण व्यवहारात नाही का एखादा व्यवहारात म्हणजे एखादा चांगला बाप आणि त्याचा चांगला मुलगा, तसं व्यवहारात नसतं बरं का, बाप चांगला तर मुलगा चांगला निघणच असं काय नाही. पण एखाद्या ठिकाणी असं बी असतं की बाप बी चांगला आणि मुलगा बी चांगला. मग लोक म्हणतात हे बापाच्या पायावर पाय देऊनच पोरग राहतं बरं का हो. खरंच बाप जसा होता बापासारखंच निघलंय, चांगलं निघलं म्हणतं बापाच्या पायावर पाय देऊन. मग तसं चांगलं आपल्याला बी तसं संताच्या संगतीत राहायचं, मग संतासारखं व्हायचं म्हणल्यावर संताच्या पायावर पाय देऊनच राहायचं. ते कसं वागते तसंच.
एक बी लक्षण त्याच्याहून कमी पडलं नाही पाहिजे. पुढं पुढं जायचं, मागं यायचंच नाही. सरकत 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 जसं जमन तसं पुढं पुढं पुढं, ते जसं वागतं तसं, मग ते जसं वागते तसंच आपण वागलं तर संताची सेवा सर्वस्वी आहे, नाहीतर मग काहीतरी कमी पडत. मग आपण सांगतो की सगळं हे जग परमात्मा आहे. आता हे ज्ञान आहे, चांगलं आहे, खरं आहे, आणि हे याचा निश्चय झालाच पाहिजे. पण निश्चय संताकडे पाहूनच केला पाहिजे, संताकडे न पाहता नाही केला पाहिजे. संताकडे पाहून एक एक गोष्ट संताकडे पाहून केली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला तेवढंच लक्षात घ्यायचं की संता या भजावे सर्वस्वेश, सर्वस्व संताचं पाहून आपण तसं झालं पाहिजे. आता महाराज कीर्तनाचे कधीच पैसे घेत नाहीत, कोणी पाया पडलं तरी बी पैसे घेत नाही. उचल म्हणजे उचल, त्यांनी कधी. मग आता हे पाहिलं की असं वाटतं अरे असं वैराग्य तर कुठंच पाहायला भेटत नाही. मला असं वाटतं त्याच्याकडे गरिबी श्रीमंती काहीच नाही आणि करत नाही, पण आपल्याकडे ते आहे. मग आपण कीर्तनाचे पैसे काहून घेतो? अरे गरिबीला भेटू म्हणून घेतो. तुला गरिबीची भीती वाटती, तुला गरिबी श्रीमंती हे भेद तुझ्याजवळ आहे, आणि जर तो भेद जात नाही तर म्हणजे देह भाव गेलाच नाही. संत जर सांगतात की कीर्तनाचे पैसे घेऊ नका, मला स्वतः सांगितलं, मी बाकीच्याच नाही सांगत. मला म्हणले अरे कीर्तनाचे पैसे घ्यायचेच नाही,
हो.
आणि लय लांब गेला तर येण्या जाण्यापुरते घे, एक रुपया शिल्लक घेऊ नको, घेऊन संसारात तर कधीच खर्च करू नको, घेऊच नको.
नाथ बाबाच्या घरी त्यावेळेस श्रीखंडे आले. आल्यानंतर नाथ बाबाला खूप आनंद झाला. नाथ बाबाने सांगितलं, बाबा तुला काहीच देणार नाही.
आणि जवळपास कीर्तन करीत असले तर स्वतःच्या संसारातले कष्टातले पैसे खर्चाना, शंभर दोनशे पेट्रोलला उडू द्या ना.
त्याने सांगितलं, भिक्षा मागून खाईन. नाथ बाबाने सांगितलं, नाही भिक्षा मागून खाशील पण तू कपडे मागशील, सण आला की दे कपडे, सण आला की दे कपडे.
आणि एकनाथ महाराजांनी भागवतात बी सांगितलेलं आहे तसं की म मै सेवा करतो आणि अंग राखून करतो, आपल्या धनातला एक रुपया खर्च करीत नाही माझ्यासाठी, सेवा करतो म्हणतो.
देवाने सांगितलं, नाथ बाबा
अरे आपल्या प्रपंचातल्या आपल्या कष्टातल्या पैशाचं बी आपण,
ज्या धोत्राला नेसून नेसून कंटाळे, ध्यान देऊन ऐका, नेसून नेसून कंटाळे, जे धोतर तुम्ही टाकून दिलं ते धोतर मी घेतो,
मी काही हे म्हणजे सांगत नाही असं, हे बोलणं संताचं आहे, हे देवाचं बोलणं आहे. कारण आपणच सांगतो लोकांना की देव भक्ताचा योग क्षम वाहतो, देव भक्ताचा योग क्षम वाहतो, योग क्षम वाम्य.
मला तुमच्या घरी राहू दे. एक दिवस नाही नाथ बाबाच्या घरी मावा श्रीखंड आला तर सगळे काम करू लागला. सकाळचा सडा टाकणं,
तिथेच सांगितलं की मी भक्ताचा योग क्षम वाहतो, भक्ताचं सगळं
सगळी भांडी भांडी धुणं, कपडे धुणं आणि पटापटा पटापटा सगळे लोकांना मदत करू लागायचे.
मी सगळं भक्ताचं काय की माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव.
सगळा स्वयंपाक, सगळं पाणी कोणाकड?
महाराज सांगतात की मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवाराया, योगक्षम त्याचे जाणे जडभारी वाट दावी करोनिया.
गिरजा बायकोचे घरून झोका लागली. आणि नाथ बाबा सांगतात का ग गिरजा,
मग एवढा जर देव भक्ताचा योगक्षम वाहतो, आपण लोकांना सांगतो, मग आपला ते वाहणार नाही का?
संध्याकाळ झाली की तू जर का राणं चालू व्हायची,
आपल्याला काय भेवे? मग
पाठत दुखायला लागली, हातपाय दुखायला लागले,
आपण हे संताचे अभंग लक्षात काऊन घेत नाहीत? आपल्यावर काऊन आपल्या देवावर विश्वास नाही, काऊन आपला संतावर विश्वास नाही?
अगं एक महिना झाला तुझ्या तोंडात काहीच नाही.
अरे जोपर्यंत संतावर विश्वास नाही, देवावर विश्वास नाही, तोपर्यंत काही करा, पय तोंड भरो का विचारा, परी अंतकरणी विषयाशी थारा, तो नातुडे धनुर्धरा त्रिशुद्धी.
तिनं सांगितलं माझं सोडून द्या, तुमचं सांगा ना. प्रवरांना आले, सांगितलं अगं गिरजा
मी देव म्हणतो, अरे किती असलं की ब्रह्मज्ञान सांगत असला तरी पण अंतकरणात विषयाचा जर थारा असेल तर तो मला कधीच प्राप्त होत नाही.
लय कंबर दुखायला लागली, आज प्रवचन शिल्लकच नाही, तुम्ही तरी मला किती सांगता, एक महिना झाला. नाथ बाबांनी सांगितलं अगं गिरजा खरं सांगू का,
मग हे वर्म आहे, वर्म जर ध्यानात घेतलं तर
काय त्याच्या हातामध्ये जादू आहे मला माहित नाही, पण त्याने हात तरी दुखणं जातं बघ.
वर्म चुकलं की सगळंच चुकत, मग ते काही असू. एकदा आम्ही गुऱ्हाळ केलं होतं आणि ते नवीनच गुऱ्हाळ केलं, आम्हाला काय माहित नाही.
गिरिजाने सांगितलं अहो जसं तुमचं आहे तसंच माझं आहे,
चुलांगण बांधलं, सरपण भरपूर आणलं, पहिली कढई काढायला सुरुवात केली.
पोरग माझ्याकडे बी येतं सांगता आई आई तुमचा हातपाय दाबू का, काय जादू आहे त्याच्या हातात माहित नाही, पण त्याचा हात लागला तोपर्यंत माझं दुखणंच गेलं बघ.
सहा सात घंटे जाळ लावीत बसलो, कढईचे ना कढईचे ना. मग पुन्हा याला बोलव, त्याला बोलव, त्याला बोलव, गुळव्या बलीला दुसरे गुळ म्हणलं गुळव्याला जमत नसेल, गुळव्या बलीला तर तो दुसरा आला तरी बी त्याला काही जमना, कढईचे.
बघा नवरा बायको गप्पा झाल्यानंतर नाथ बाबांनी एक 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 निष्कर्ष काढला, सगळे काम हे पोरग करतंय आणि जर कदाचित हे पोरग जर निघून गेलं तर मग काय होईल,
मग मिस्त्री बोलिले काय भानगडी म्हणून दोन तीन मिस्त्री आली. एक जण म्हणला चिमणी काढा उकळून आणि दुसून बांधा. काढली ती चिमणी, ती कढई आलीच नाही.
गिरजा आळशी होईल, हे काम करणार नाही,
चिमणी काढून बांधली. पुन्हा जाळ लावायला सुरुवात केली दुसरी कढई, ती बी येईच ना.
हरिभजन काही करणार नाही, आपण याला घरी नाही ठेवायचं.
मग आता काय करावं? एक जणांनी सांगितलं एका शहाण्या माणसाचा पत्ता की त्या माणसाला घेऊन ये.
कोणाला? सकाळ झाली, सकाळ झाल्यानंतर महाराज श्रीखंडाचं काम होतं, पहिलं गरम पाणी करायचं.
तो आला, त्यांनी कपाळावर हात आणून घेतला.
कोणाकरता?
आता न कळण्याची सारखी गोष्ट आहे, कोणालाच कळणार नाही. तो म्हणला चुलांगण बांधण्यात चुकलं.
बोला ना, हा स्वतः करता नाही, नाथ बाबा.
आता चुलांगण गोल होतं, सगळं एकदम बरोबर होतं, चूक कशीच दिसत नव्हती.
नाथ बाबाची आंघोळ होईपर्यंत परत गरम पाणी करायचं.
काय बारीक चूक काय दिसन ते फक्त त्यालाच कळत होती, दुसऱ्या कोणालाच कळत नव्हती.
कोणाकरता?
त्याने ते चुलांगण पाडून त्याच्या हाताने दुसरं बांधून दिलं आणि कढई की अडीच घंट्यातच आली ना.
कोणाकरता?
आता काय चुकलं त्याची त्यालाच माहित, कुठं बरोबर केलं तर ते बी माहित नाही.
बरोबर आहे, पूर्वी तरी थंड पाण्यानेच आंघोळ करतात, हे गरम पाणी विसरूनच गेले तुम्ही.
इतकं बारीक जर असतंय म्हणलं, हे बारीक आपल्याला कळालं पाहिजे ना पारमार्थातलं बी.
परत गरम पाणी करायचं. कोणाकरता?
हे जर आपण लक्षात नीट नाही घेतलं तर आपण केवढे जरी झालो तर जर चुकलं तर देव सुद्धा सांगतो, अरे चुकलिया वर्म फेरा पडे, की चुकलं नाही पाहिजे.
देवाकरता. देवाला थंड्या पाण्याने आंघोळ घालू नये का? थंड्या पाण्याने आंघोळ केल्यानंतर थंडी वाजते. तुम्ही तुमच्या घरच्या देवाला कोणतं पाणी घालता?
आपण संताचे म्हणून घेतो ना तर संताच्या पायावर पाय देऊनच राहिलं पाहिजे.
आपलं साधं आपलं काय गरमाचं पण देवाला नाही नाही, देवाला थंडी वाजणार आहे ना, मग देव गरम पाणी.
संत जसे वागते तसे. अरे काय पैसे घ्यायचे, गरिबीला भेऊन घ्यायचे का?
आणि गरम बी जास्त नाही, त्याला थोडस ताण लागत थंड.
गरिबी श्रीमंती खोटी, गरिबी वाटली नाही पाहिजे.
हो, आणि लगेच नाथ बाबाला सांगितलं गरम पाणी देवाला करता.
एखादा श्रीमंत महाराज पैसे घेतो, त्याला श्रीमंती कमी होऊ नये म्हणून भेवे म्हणून पैसे घेतो.
नाथ बाबांनी लक्षात आलं देवाकरता पाणी. पटकन नाथ बाबांनी देवाला आंघोळ घातली.
त्याला माहिती आहे गरिबी चांगली नसती, आली नाही पाहिजे.
देवाला आंघोळ घालेपर्यंत महाराज चंदन दिसे.
देव जर असा रिकामा फिरत राहिला आणि घरात सगळं उडालं तर ही श्रीमंती खाली येईल ना, म्हणून तो तसे पैसे घेतो.
श्रीखंड्या लगेच चंदन घासून तयार. कोणाकरता?
आता हे आपल्याला सगळं जग मानतंय, जग मान्यता होत असती, फक्त आपण निक राहिलं तर तोची संत साधू ओळखावा निका, येरती ऐका मायाबद्ध देखलिया धन मूर्तिके समान.
कोणाकरता? आपल्या करता. आपल्या करता म्हणजे श्रीखंड्या करता, आपल्या करता नाही. आणि चंदन लावलं सगळ्या देवाला. देवाला, कारण देव आपले कुलदेव असतात ना, आपलं कुलदैवत असते, आपले आराध्य दैवत असते.
ही नवविधा रत्न धोंडे जैसे किंवा जैसे धोंडे, अशा प्रकारचं आपलाही तसा निश्चय झाला पाहिजे, किंवा संत कसे त्याच्याकडं पाहून निश्चय झाला पाहिजे.
हो, नाथ बाबा गंध लावायला लागले की प्रत्येक जीवन पाटावर पुढे पुढे पाठवा, मला लावा, मला लावा, मला लावा. आणि आपण ज्यावेळेस गंध लावतो तर देव माग माग करते, मला नको, कारण की आपला जीव गंध छोटी घ्यायचा याचा मेळच नसतो.
आणि तसा पाहून निश्चय होत नसन, आपण किती बी जरी सांगत असलो तर ते सांगणं हे सगळ्यालाच माहिती आहे, सगळ्यांनी ऐकलेलं आहे, सगळे एका चढ एक आहेत.
महाराज गंध घेतला गेला, हो, त्याच्या नाकात गेला का डोळ्यात गेला का कुठं गेला त्याचा छोटी पा.
इथं हे सगळे जर बसलेत ना, कोणाला लिहिणं नसन, कोणी शिकलेले नसते, काय नसन, पण हे सगळे पक्के अनुभवाचे इमानदार आहे ते सगळे, यांनी ऐकलेलं हे पक्केच आहेत.
लोक देव छोटी छोटी देव जात नाही, त्यांची नाक कळत नाही, डोळे कळत नाही, तोंड कळत नाही. काय करतो म्हातारा हात लट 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 कापितो, गंध लावायचा कपाळाला तर तोंडातच घालते.
आपण इमानदार असणं गरजेचं आहे. आपण इथं व्यासपीठावर पीठावर बसतो आणि आपणच बेईमानी करतो, ही बेईमानी चांगली नाही.
कोणाच्या? देवाच्या. हे आपल्या देवाचे.
हे सगळे चांगले आहेत, निर्मळ मनाचे आहेत आणि निर्मळ मन देवाला आवडत, म्हणून हे सगळे चांगले आहेत.
पण नाथ बाबाचे देव नाचायचे महाराज. ज्या दिवशी देवाला गंध लावला, नाथ बाबाला आनंद आनंद व्हायचे. आणि गंध लावत नाही तोपर्यंत फुलाची हार तयार कोण?
आपण आपल्याला तपासून पाहिलं पाहिजे, दुसऱ्याला तपासायची गरजच नाही.
श्रीखंड्या देवासाठी.
आपलं काय, आपला कोणता रोग झालेला आहे आपला, हे तपासायला संत आहेत, देवाचे शब्द आहेत, संताचे शब्द आहेत, तपासायला हे ग्रंथ आहेत.
हार घालत नाही तोपर्यंत तुपाची आरती तयार. आणि तुपाची आरती होत नाही देवाची तोपर्यंत महाराज पंचपक्वानाचा नैवेद्य देवासाठी तयार करायचं.
काय तपासून घ्यायला फरक पडतो? आपलं आपल्याला कळत नाही का? एवढं कळत आणि हे कळत नाही, हे कळत, मग तसं झालं पाहिजे.
सवय लावून दिली होती पूजा कशी करावी, काय
तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमान कळो येते.
आणि पूजा झाल्यानंतर नाथ बाबाने आवाज केला, श्रीखंड्या.
मग तुकाराम महाराज आपल्याला सांगते किंवा अंगानं तसं व्हा असं म्हणून जमत नाही.
श्रीखंड्या पटकन गडबडीने रस्त्यावर आला. सांगितलं, काय झालं बाबा, काही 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 गरज आहे का, काही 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 अडचण आहे का?
अशा प्रकारचं महाराज आपल्याला सांगतायत.
नाथ बाबाने त्याच्या हाताला धरलं आणि घराचा रस्ता दाखवला.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
आत्ताच्या आत्ता तू या घरातून निघून चाल. कोणाला सांगितलं?
लगेचच कीर्तनाला सुरुवात होत आहे, तरी सर्व भजनी मंडळी टाळ घेऊन उभे राहा.
नाथ बाबाने असं सांगितल्यानंतर श्रीखंडाने विचार केला, सांगितलं, श्रीखंडाने सांगितलं, नाथ बाबा माझं काही चुकलं का?
मृदंगाचार्य.
मी पाणी भरलं नाही का? झाडू मारला नाही का? कपडे धुतले नाही का? भांडे घासले नाही का? स्वयंपाक केला नाही का? काय काय केलं मी? काय? नाथ बाबाने सांगितलं, बाबा तुझं काहीच चुकत नाही, हीच मोठी चूक आहे तुझी. चालली. श्रीखंडाने हातपाय जोडायला लागला, सांगितलं.